ओ बाई थांबा.
ओ भाऊ थांबा म्हणणार तुम्ही ऐकून.
हाय, मला ओळखलं नाही?
आता वळखायला चार अक्षराचं बोर्ड आहे का भाऊ तुमच्या कपडाला?
हम्म, एस टी जातीच आहे काय मी?
मला काय माहिती
हा चला कन्नड संभाजीनगर, कन्नड संभाजीनगर, हातनूरला थांबणारच नाही असं काही.
नाही, तसं काहीच नाही, आम्हाला काहीच माहिती नाही.
अहो बाई मला ओळखलं नाही? मला म्हणतात पेंद्या सुदाम गडी.
पाहिलं का पाहिलं
सुदामड्या पदामड्या दिलमड्या चल रे मेड्या.
हो बाई, अहो, इथं काही लाईनर जाईल का?
काय नाही, तिचं काय चुकत नाही भाऊ.
हा,
सुदामाचं नाव काढ का तळपायच्या मस्त जाते आमच्या.
मग त्यानं काय बाग कापली तुमची?
त्यांना बाग नाही कापले, येता जाता सासरो शिकवल्याची मुली आम्ही ती केली.
हा, नाही असं चालू थोडा वेळ चालू राहिलं असतं ना, मी कसा झालट्याला पोहोचलो असतो.
हं. हा, भाड्याला पैसे लागत नाही काही नाही.
बाई काय चाललंय सुदामड्या पदामड्या, काय निंदा लावली माझ्या नावाची?
हं? निंदा कोण करतो तुमची?
मग
पण त्या काळ्या कृष्ण बरोबर फिरू फिरू तुम्ही पागल झाले.
बाई जाऊ द्या, माझ्या नावाने तुम्हाला ओळख झाली नाही, याचा अर्थ तुम्ही मला ओळखलंच नाही.
नाही
नसन ओळखलं तर नका ओळखीत नाही, कारण की मी माझ्या देवाचं नाव सांगतो मग तुम्ही मला ओळखणार.
सांग हा आलो बाई माझ्या ध्यानात, ते गोकुळचे श्री कृष्ण आणि त्यांच्या हाताखालचे तुम्ही.
बाई गोकुळचा कृष्ण आहे ना, त्याच्या हाताखालचा मी पेंद्या सुदाम गडी. आता ओळखलं पा कृष्ण पेंद्या सुदाम गडी.
हे असं उशीर लक्ष देतो माया का त्याच्या टरकाला किंमत आहे तुला.
बरं झालं आलं. मी म्हणलं, ओळखलाच नाही बाईनं. ए बाई, आतापर्यंत माझी चेष्टा केली, मी सहन केली, माझ्या देवाचा अपमान मला सहन होणार नाही.
काय काय करशील काय भाऊ? हा मग काय जीव देतो काय?
मी काय जीव देऊ? मी जीव घ्यायला नाही गेले, चार वेळेस तर वर जाऊन खाली गेले मी.
आ, ते देवाची कृपा राहते ती.
हा,
हा जाय आणि त्या देवाला घेऊन ये बाई.
इथे थांबा, इथे खाली बसू नका.
इकडे कुठं थांबायचं?
आपण कुंजवनात बाई इथं मोठे मोठे वाघ शेंड त्या मागच्या जाळीमध्ये तडस बसेल अंदर.
असं
ते तिकडे मंदिराच्या पली, मंदिराच्या पलीकडे म्हणून राहिलो मी.
कवडगाव कवडगावचं तडस.
तुम्ही हे समोर झाड दिसतं ना, त्या झाडावर, ह्या झाडावर बसा.
हे कशाचं आहे झाड भाऊ?
हे ते याच कळंबाच
हं? कायच कळंबाचं मेलं का गांजाचं आहे?
येतो मी.